उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो, आदित्य साहेब आगे बढ़ो, बाळासाहेब ठाकरे यांचा, आनंद दिघे साहेबांचा. साहेब, मी आपल्या आज्ञेनुसार थोडेसे माझे दोन शब्द बोलतो. आज ठाणे जिल्ह्यातून मला वाटतं हा पहिलाच प्रवेश आज आपल्या मातोश्रीच्या या पायरीवर होतोय. साहेब, मी आपल्याला वचन देतो की पक्ष संघटना वाढवण्यासाठी जे काही करावं लागेल ते इथे उभे असलेले सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही आपली पक्ष संघटना वाढवण्याचं ठाणे जिल्ह्यामध्ये साम दाम दंड भेद सगळं करून आम्ही आमचा पक्ष वाढवण्याचं काम करू. साहेब, मी आज तुम्हाला वचन देतो की यातला एकही कार्यकर्ता कुठेही आता हलणार नाही आणि ह्याचं वचन मी आज आपल्याला देतोय. साहेब, ज्या पद्धतीने काही लोकांची वागणूक आमच्या बरोबर होती, आम्ही जरी सत्ताधारी पक्षात असलो तरी आम्हाला आमच्यावर केसेस दाखल केले गेले, आमच्यावर गुन्हे दाखल केले गेले. हे सगळं अन्यायकारक आणि Maharashtra तोडण्याचं काम जे लोक करतायत त्यांना सोडून आज आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. आम्ही Maharashtra जोडण्याचं काम करणार आहे. याच्या पुढे साहेब, कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक नगरसेवक आहेत ज्यांची इच्छा आहे की आपल्याकडे यावं. माझी आपल्याला विनंती आहे की आम्हाला सगळ्यांना आपण शरण घ्यावं आणि येत्या काळामध्ये आपले आशीर्वाद द्यावे, जेणेकरून आम्ही नागरिकांसाठी आणि पक्ष वाढवण्यासाठी चांगलं काम करू शकू. आपले साहेब खूप खूप आभार मानतो. आपण आम्हाला प्रवेश दिला त्याबद्दल मी खूप खूप आभार मानतो. जय हिंद.
आज मातोश्री येथे युवा सेनेचे त्यांच्यासोबत मी स्वतः युवा सेनेचा प्रवास 2010 साली आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू केला होता. असे माझे अत्यंत जवळचे मित्र आणि युवा सेनेच्या स्थापनेनंतरचे पहिले 5 जिल्हा प्रमुख नेमले गेले. त्यापैकी एक आमचे धडाडीचे तेव्हाचे जिल्हा प्रमुख, 3-4 वेळचे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे नगरसेवक, स्थायी समिती सभापती, आत्ताचे तिकडच्या गटाचे युवा सेनेचे सचिव सर्वे सर्वा दिपेश म्हात्रे हे परत एकदा माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली स्वगृही परतत आहेत. त्यांच्या सोबत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील 7 नगरसेवकांनी देखील परत एकदा शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांची नावे मी वाचतो.
दिपेश पुंडलिक म्हात्रे, जयेश पुंडलिक म्हात्रे, रत्नाताई पुंडलिक म्हात्रे, सुलोचना नंदू म्हात्रे, संगीता अरुण भोईर, वसंत भगत व संपत्तीताई शेलार अशा 7 माजी नगरसेवकांनी आतापर्यंत प्रवेश केलाय. आणि येत्या काही दिवसात दीपेशनी साहेबांना हमी दिलेली आहे की आता हा जो ओढा आहे हा वाढत जाऊन अनेक नगरसेवक हे परत एकदा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील हे परत येत आहे. त्याचसोबत आम आदमी पार्टीचे विधानसभेचे अध्यक्ष अक्षरा मनोज पाटील व आम आदमी पार्टीच्या अनेक महत्वाचे पदाधिकारी हे देखील आज डोंबिवली विधानसभेतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करत आहेत. त्यामुळे त्या सगळ्यांचं मी साहेबांच्या वतीने स्वागत करतो. आणि यानंतर मी दीपेश म्हात्रेंना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या मनातील जी मनोगत ती व्यक्त करावी.
खाली घ्या ना मोबाईल थोडा.
आज मातोश्री येथे युवा सेनेचे त्यांच्यासोबत मी स्वतः युवा सेनेचा प्रवास 2010 साली आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू केला होता. असे माझे अत्यंत जवळचे मित्र आणि युवा सेनेच्या स्थापनेनंतरचे 5 जिल्हा प्रमुख नेमले गेले.
अरे काका, हात खाली करा ना.
त्यापैकी एक आमचे धडाडीचे तेव्हाचे जिल्हा प्रमुख, 3-4 वेळचे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे नगरसेवक, स्थायी समिती सभापती, आत्ताचे तिकडच्या गटाचे युवा सेनेचे सचिव सर्वे सर्वा दिपेश म्हात्रे हे परत एकदा माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली स्वगृही परतत आहेत. त्यांच्या सोबत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील 7 नगरसेवकांनी देखील परत एकदा शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांची नावे मी वाचतो.
पुढे खाली करा ना मोबाईल, खाली करा प्लीज.
जयेश पुंडलिक म्हात्रे, रत्नाताई पुंडलिक म्हात्रे, सुलोचना नंदू म्हात्रे, संगीता अरुण भोईर, वसंत भगत व संपत्तीताई शेलार अशा 7 माजी नगरसेवकांनी आतापर्यंत प्रवेश केलाय.
हो, साईडला
आणि येत्या काही दिवसात दीपेशनी साहेबांना हमी दिलेली आहे की आता हा जो ओढा आहे हा वाढत जाऊन अनेक नगरसेवक हे परत एकदा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील हे परत येत आहेत. त्याचसोबत आम आदमी पार्टीचे विधानसभेचे अध्यक्ष अक्षरा मनोज पाटील व आम आदमी पार्टीच्या अनेक महत्वाचे पदाधिकारी हे देखील आज डोंबिवली विधानसभेतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करत आहेत. त्यामुळे या सगळ्यांचं मी साहेबांच्या वतीने स्वागत करतो. आणि यानंतर मी दीपेश म्हात्रेंना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या मनातील जी मनोगत ती व्यक्त करावी.